निमगाव सावा गावामध्ये व्हॉलीबॉल खेळाचे मैदान तयार करून या मैदानाचे उद्घाटन माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद पुणे श्री पांडुरंग पवार साहेब यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात करण्यात आले. या प्रसंगी गावातील पोलीस पाटील अनिल टांगसळे, प्रभारी सरपंच किशोर घोडे, परेश आप्पा घोडे, मनोहर थिटे, जितू जावळे, पिंटू चौधरी, दत्तात्रय गहिने, रंगनाथ वाळुंज, सागर सोनवणे, बाबाजी सहाणे, नितीन जावळे, गोरक्षनाथ घोडे, अल्ली इनामदार, सुभाष मिटकरी आदी मान्यवर उपस्थित होते. दुःख सारे विसरून जाऊ, गोड गोड बोलून आनंदाने राहू, नवीन उत्साहाचे स्वागत करू, चला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. NSG न्यूजकडून मुख्य संपादक पत्रकार निलेश गाडगे, कार्यकारी संपादक पत्रकार सुनील गहिने, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट संतोष गाडगे. आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.